राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिकच्या सत्र न्यायालयाकडून दिलासा मिळालाय. सत्र न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांना शिक्षेपासून स्थगिती दिली आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे माणिकराव कोकाटे यांच्या आमदारकीवरील संकट टळलंय. नाशिकच्या न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांना फसवणूक प्रकरणी दोषी असल्याचे म्हटले होते. त्यानंतर त्यांनी कोर्टात या निकालाला आव्हान दिले. मुख्यमंत्री कोट्यातून सदनिका मिळवण्यासाठी खोटी कागदपत्रे देऊन लाटण्याच्या प्रकरणात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा आणि पन्नास हजारांचा दंड ठोठवण्यात आलाय. कृषीमंत्री कोकाटे हे अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सिन्नर विधानसभेचे आमदार आहेत. कोर्टाने तीस वर्ष जुन्या प्रकरणात सुनावलेल्या शिक्षेमुळे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे मंत्रिपदच नव्हे तर आमदारकीही धोक्यात आली होती. विरोधकांनी देखील विधानसभा अध्यक्षांकडे तातडीने कोकाटे यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी केली होती. मात्र आपल्याकडे योग्य पद्धतीने निकाल आला नसल्याने कार्यवाही करता येणार नाही, असे विधानसभा अध्यक्षांनी स्पष्ट केले.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.